नमस्कार, मी अश्विनी, आशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये अगदी छोट्या मुलांसाठी मस्त असा आपण नाश्ता बनवणार आहोत. ते म्हणजे गव्हाच्या आपल्या पिठाचा पास्ता बनवणार आहोत. बघत असेल या पद्धतीने आपण पास्ता बनवणार आहोत आणि खूप टेस्टी असं होतो. चला तर मग बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. त्यासाठी आपल्याला प्रथम लागणार आहे कणिक, म्हणजे आपली जी नॉर्मल कणिक असते, आपण रोज चपात्या बनवतो ती कणिक घ्यायची आहे, म्हणजे घट्ट मळून घ्यायची, घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आणि छोटा एक गोळा घ्यायचा मस्त. आता दोन प्रकारचे मी दाखवत आहे पास्ता, दोन प्रकारचे, दोन डिझाईनचे. आता एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि छान आपल्याला पातळ लाटून घ्यायचा आहे. या पद्धतीने मस्त आपण पातळ अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि पीठ आपल्याला कडकच पाहिजे. आता त्याच्या आपण चौकोनी अशी काप करून घेणार आहोत एकसारखे. बघत असेल एकसारखे असे काप झालेले आहे. आता मी डिझाईन आपण प्रथम एक डिझाईन करून दाखवते. या पद्धतीने दोन्ही जॉईन करून घ्यायचे कोन आणि हे दोन कोन या पद्धतीने जॉईन करून घ्यायचे. मस्त असे कळीचा आकार येतो, बघत असाल. पुन्हा दाखवते, हे जे दोन कोन आहे ते जॉईन करायचे आणि हे जे दोन कोन आहे हे जॉईन करून घ्यायचे. मस्त या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा, कळीचा आकार येतो, खूप छान असे दिसतात. एक छोटा उंडा घेतला पुन्हा आणि मस्त आपल्याला एकसारखा लांब आकाराचा करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता पुढची डिझाईन दाखवत आहे. आपण पिठाच्या गोळा मस्त असं लांब आकारामध्ये करून घेतलेला आहे. कट मारून घेते, एक एक इंचावर आपल्याला कट मारून घ्यायचे आहे या पद्धतीने. एक गोळा घ्यायचा, मस्त असा एक गोळा घ्यायचा आणि काटा चमचा प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच, त्याच्यावर असं प्रेस करायचं या पद्धतीने प्रेस करायचं आणि मागची साईड अलगद उचलते, बघत असाल मस्त असं पुढं दाबत आपला दुसराही आकार झालेला आहे. पुन्हा दाखवते, एक दाबून घ्यायचं आणि अलगदपणे मागची साईड पुढं लोटीत चालायची या पद्धतीने. आपला सर्व पास्ता बनवून रेडी आहे. बघत असेल मस्त असा आपण आकार देऊन घेतलेला आहे. आता एका साईडला मी पाणी सुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं, पाण्यात सोडून घेऊया. बघत असाल तर पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ घालून घेते आणि एक चमचा तेलही सोडून घेतलेला आहे मी. आणि आता सर्व पास्ता जो बनवून ठेवला होता तो घालून घेते असं या पद्धतीने. सर्व पास्ता मी सोडून घेतलेले आहे आणि मस्त आपल्याला 10 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. एका साईडला आपला पास्ता शिजत आहे तर दुसऱ्या साईडला आपण भाज्या ज्या आहे कट करून घेतलेल्या त्या भाज्या परतून घेणार आहोत. मी घेतलेला एक कांदा, थोडंसं गाजर कट करून घेतलेले आहे, बीन्स कट करून घेतलेले, एक टोमॅटो, एवढ्या आपल्याला भाज्या आणि आवडीनुसार भाज्या घालू शकता. तरी ते आपलं तेलही छान तापलेलं आहे. आपण कांदा घालून घेणार आहोत. प्रथम कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांदा छान परतला की आपण घालणार आहोत गाजर. गाजर ही आपण छान असं बारीक कट करून घेतलेलं आहे. गाजर घालून घेते. गाजर ही 1 मिनिटभर आपल्याला कांद्याबरोबर परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर झालेलं आहे. आता बीन्स टाकून घेऊया. बीन्स ही आपल्याला छान परतून घ्यायची 1 मिनिटभर. बीन्स ही छान परतलेली आहे. आता घालून घेऊया टोमॅटो. सर्व टोमॅटो आपल्याला घालून घ्यायचे, शेवट घालायचं टोमॅटो आणि परतून घ्यायचं आहे. सर्व भाज्या आपल्याला छान अशा परतून घ्यायच्या आहे पुन्हा 1-1.5 मिनिटासाठी. आणि त्यातच थोडंसं मी मीठ घालते, अगदी चिमूटभर मीठ घालते, कारण की आपण जे पास्ता बनवला आहे त्यात शिजताना मीठ घातलेलं आहे, त्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि मसाले सुद्धा मी आता घालून घेणार आहे. त्यात मी प्रथम घालून घेते मॅगी मसाला. पास्ता मसाला घातला तरी चालेल. थोडासा चिकन मसालाही घालून घेते मी, छान लागतो. आणि अगदी थोडेसे लाल तिखट घालून घेते. मुलांना तुमच्या लाल तिखट आवडत असेल तर घालू शकता, नसेल आवडत तर फक्त मॅगी मसाला घातला तरी चालेल. थोडंसं लाल तिखट घालून घेतलेलं आहे. आणि त्यात मी थोडंसं जे आपण पास्त्याचं पाणी आहे ते घालून घेतो, अगदी थोडंसं. आणि आता इकडं 10 मिनिटं झालेले, पास्ता सुद्धा आपला शिजलेला आहे. पास्ता आपला शिजलेला आहे, मी घालून घेते याच्यामध्ये. सर्व पास्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे. सर्व पास्ता घालून घेतलेला आहे. आता मस्त एकजीव करून घेते, अगदी हलक्या हाताने आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. बघत असाल तर मस्त आपल्या घरगुती असा पास्ता तयार झालेला आहे आणि खूपच छान होतो, टेस्टी सुद्धा तेवढाच होतो, पौष्टिक सुद्धा खूप असतो. म्हणजे या पद्धतीने बनवलं तर घरचे आपलं जे घरी बनवतो तेच पोटात जातं मुलांच्या, आणि त्याबरोबर भाज्या सुद्धा पोटात जातात. खूप असा छान होतो आणि नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कधी उपवास असेल तर नक्की मुलांसाठी बनवा. आणि आजची recipe कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.